चांगल्या शिक्षकांचा सन्मान हा संस्कृतीचा, सत्याचा आणि ज्ञानाचा सन्मान आहे. समाजाचा विकास हा सत्तेनं होत नाही, यंत्राने होत नाही, तर तो आदर्श शिक्षकांमुळे होत असतो. अशा प्रज्ञावंत शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी श्री कालिका देवी मंदिर संस्थानतर्फे विशेष सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. निमित्त होतं शिक्षक दिनाचं. दिवंगत राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन हा शिक्षक दिन म्हणून साजरा होतो. यावेळी आमदार सत्यजित तांबे, संस्थान अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, के के वाघ शिक्षण संस्थेचे संचालक अजिंक्य वाघ, नाशिक शिक्षण संस्थेचे सरचिटणीस राजेंद्र निकम, कोषाध्यक्ष सुभाष तळाजिया, सरचिटणीस डॉक्टर प्रतापराव कोठावळे पाटील, ज्ञानेश्वर गायकवाड आदी. प्रारंभी दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यात आले. मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त तथा आयोजन समिती अध्यक्ष अशोक दुधारे यांनी प्रास्ताविक केले.
मी आपल्या सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि फक्त दादांच्या माहितीसाठी की दादा, पूर्ण महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील अशी एकमेव कालिकादेवी संस्थान आहे की जेवढे सामाजिक उपक्रम राबवते वारंवार, ती मी त्यांची माहिती सांगतो तुम्हाला की 3 जानेवारीला आपण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महिला शिक्षण सत्कार करतो. 5 जानेवारीला आपण पत्रकारांचा सत्कार करतो. 12 जानेवारीला जे राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू असतात त्यांच्या मातांना जिजाऊ पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करतो. याशिवाय महाराष्ट्र क्रीडा दिन शासनाने आता 2 वर्षापूर्वी चालू केला, परंतु गेल्या 7 वर्षापासून 15 जानेवारी हा खाशाबा जाधव यांचा जन्मदिन असतो आणि तो आम्ही महाराष्ट्र दिन क्रीडा म्हणून सुरुवात केली आणि त्याचा पाठपुरावा केला आणि त्यानंतर महाराष्ट्र शासनाने तो क्रीडा दिन म्हणून घोषित केलेला आहे. याशिवाय 19 फेब्रुवारीला आपण शिवजयंतीनिमित्त वेशभूषा, बाल शिवाजीची वेशभूषा स्पर्धा आयोजित करत असतो. त्याचप्रमाणे 8 मार्चला महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवर महिलांचा सत्कार करत असतो. यानंतर 2 मेला आपण जागतिक कामगार दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रातील कामगारांचा गौरव करत असतो. तसंच 23 जानेवारी ते 30 जानेवारी हा ऑलिम्पिक दिन, ती 23 जानेवारी हा ऑलिम्पिक दिन आहे. तर त्या 23 जानेवारी ते 30 जानेवारी, 23 जून ते 30 जून हा आपण ऑलिम्पिक सप्ताह आयोजित करत असतो आणि त्या निमित्ताने पूर्ण आठवडाभर पूर्ण भारतामध्ये आमचा नाशिक जिल्हा आणि कालिकादेवी संस्था एकमेव अशी आहे की हा सप्ताह पूर्ण 8 दिवस आपण या ठिकाणी आयोजित करत असतो. त्यानंतर जुलैमध्ये कारगिल विजय दिनानिमित्त आपण जे कारगिलमध्ये 26 जुलैला शहीद झालेले त्यांच्या माता, पिता, पत्नी यांचा आपण किंवा सैनिकांचा आपण सत्कार करत असतो.
समाजाला सुसंस्कृत करणारा शिक्षक हा देशाचा आधार आणि दिलासा असल्याचं मत आमदार सत्यजित तांबे यांनी व्यक्त केले.
एका देवस्थाननी हा एक प्रोत्साहनपर पुरस्कार आपल्याला दिलेला आहे. आपल्या हातून चांगलं काम आजपर्यंत झालेलंच आहे, म्हणूनच आपल्याला हा पुरस्कार आहे. परंतु येणाऱ्या काळात देखील ह्याच्यापेक्षा चांगलं काम आपल्या हातून व्हावं अशी देखील अपेक्षा या पुरस्काराच्या निमित्ताने आपल्याकडून आहे. आणि म्हणूनच समाज घडवण्याचं काम, राष्ट्राचं काम हे सगळेजण आपण करताय. आपल्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात देखील आपले जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचं काम निश्चितपणाने मी आपला एक लोकप्रतिनिधी म्हणून करणारच आहे. आजपर्यंतही आम्ही केलेलं आहे, इथून पुढच्या काळातही ते करणार आहे. इथं अनेक शिक्षक संघटनांचेही सगळे पदाधिकारी बसलेले आहेत. मी कायम एक गोष्ट सगळ्यांना सांगत असतो की अनेकदा काय होतं की शिक्षणाची परिस्थिती सध्या फार वाईट झालेली आहे. म्हणजे एका शाळेमध्ये एकच विषय शिकवणाऱ्या चार शिक्षकांना वेगवेगळ्या प्रकारचे पगार आहेत. कोणाला फुल पगार आहे, कोणाला फुल पगार आहे तर पेन्शन नाही, कोणाला अर्धा पगार आहे, कोणाला तासावर पगार आहे, कोणाला म्हणजे लमसम पगार आहे. असे वेगवेगळे पगार एकाच प्रकारच्या शिक्षकाला देण्याचं खऱ्या अर्थाने एक धोरण मागच्या काळामधून मागच्या 25-30 वर्षात झालं आणि त्याच्यातून शिक्षण विभागाचं म्हणजे शिक्षण क्षेत्राचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. तुमचे अनेक प्रश्न आहेत, जे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणाने आम्ही प्रयत्न करत असतो, सगळे संघटनांचे देखील पदाधिकारी करत असतात. मध्यंतरी मी
यावेळी अण्णासाहेब पाटील यांनी सर्व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या.
एखाद्या घरात किती शिक्षक असावे म्हणजे तर पूर्ण त्यांनी त्या शिक्षण क्षेत्राला वाहून घेतलेले. असे शिक्षक गंगाराम गोपाळराव कोठावळ पाटील यांच्या नावाने आपण इथं हा पुरस्कार तुम्हाला देणार आहोत. अनेक वर्ष अनेक पुरस्कार आम्ही मंदिराच्या वतीने देतो. मंदिर हे नुसतं पळी पंचपात्री पूजा अर्चा करणारं नसताना समाजात चांगले उपक्रम राबवण्याचं काम आम्ही करीत असतो. शिक्षण क्षेत्रामध्ये संस्थान कालिका देवी मंदिर ट्रस्टच्या वतीनं आम्ही सरस्वती गुलाबराव पाटील विद्यालय सुद्धा त्रिमूर्ती चौकात चालू केलेलं आहे. त्या विद्यालयामध्ये ज्याला कुठंच ऍडमिशन मिळत नाही तिथं आमच्या शाळेत मिळते आणि आमच्या शाळेतले 80 ते 90% विद्यार्थी दलित, आदिवासी आणि मागासवर्गीय आहेत. म्हणजे एकमेव शाळा मी म्हणतो असेल ह्या परिसरामध्ये. महानगरपालिकेच्या शाळेत सुद्धा इतके विद्यार्थी नसतील तितके विद्यार्थी आमच्या दोन दोन तुकडे झाले, तुकडे विद्यार्थी आमच्या शाळेत आहेत. साधा वॉचमॅन जरी असेल त्याची मुलगी आमच्या शाळेत पहिली आलेली.
आज अनेक वर्तमानपत्र जर आपण बघितले तर शिक्षक दिनाच्या माहितीनेच ते पूर्ण भरलेले आहे. शिक्षकाची भूमिका ही समाजामध्ये सर्वात उच्च स्थानी आहे. नवीन पिढी घडवण्याचं काम आपण सर्वजण शिक्षक करत असतो. आपल्या शिक्षकांचं महत्त्व अनन्य आहे. परिस्थिती बदलली आहे, शिक्षकांना खूप कामं आलेली आहेत. आपण रोज बघतोय की काय काय काम करावं लागतं आपल्याला. शिकवण्याचा मूळ उद्देश सफल होतो की नाही ही शंका आता आपल्या मनात यायला लागली आहे. काल परवा आपण बातमी ऐकली असेल, सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आणि TET compulsory केली. आता TET द्यायची की नाही याच्यावरती अनेक लेख व्हॉट्सअपवरती यायला लागलेले, अनेक बातम्या व्हॉट्सअपवरती यायला लागलेल्या आहेत.
शासन एक एक गोष्ट पुढे करतंय आणि आपल्याला त्यासाठी सामोरं जावं लागतंय. मूळ उद्देश बाजूला ठेवायचा आहे आणि बाकीचेच कामं आपल्याला करायचे. परंतु आता सगळं काम करत असतानाही, सगळा विरोध असतानाही शासन काही ते जुमानायला तयार नाही. पण या सगळ्या गोष्टी होत राहतील. पण आपला मूळ जो उद्देश आहे तो विद्यार्थ्यांना सर्व गुण संपन्न करणं, त्यांना घडवणं, त्यांचा यथोचित त्यांना या समाजामध्ये वावरण्यासाठी तयार करणं हा आपला मूळ उद्देश आहे.
यानंतर आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आले. आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते दिवंगत गंगाराम पाटील कोठावळे गुरुजी पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. या सोहळ्यास किशोर कोठावळे, आबासाहेब पवार, विशाल पवार, संतोष कोठावळे, अशोक कदम, दीपक निकम पाटील, मनीषा काठे, राम पाटील, भरत पाटील, राजेंद्र शेळके, सुनील बिरारी आदी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.